दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
पूर्णा नगर परिषदने केलेली करवाढ घरपट्टी रद्द करण्यात यावी, रमाई घरकुल योजना व प्रधानमंत्री आवास योजनेचे हप्ते लवकरात लवकर देण्यात यावे या व इतर मागणी करता डॉक्टर आंबेडकर नगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक सभागृह येथून पूर्णा नगर परिषदेवर धडकला बहुजन समाज पार्टीचा आक्रोश मोर्चा. वरील मागण्याचे निवेदन मुख्याधिकारी गैरहजर असल्यामुळे ओ एस मुंताबजी खान यांच्याकडे देण्यात आले. आमच्या मागण्या मान्य न झाल्यास यापेक्षा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा बसपा नेत्याच्या वतीने देण्यात आला. यावेळी निवेदनावर बसपा मराठवाडा झोन प्रभारी इंजिनियर अनिरुद्ध रणवीर, परभणी बसपा जिल्हाध्यक्ष युवराज सूर्यतळ, ज्येष्ठ बसपा नेते तथा माजी नगरसेवक देवरावदादा खंदारे, बसपा जिल्हा प्रभारी भीमराव जोंधळे, बसपा जिल्हा महासचिव धारबा गायकवाड, राष्ट्रीय पेंटर चंद्रकांत कांबळे, बसपा नेते चेतन वाघमारे, प्रकाश खरे, हरिश्चंद्र मकासरे, कृष्णा धुमाळे, शेख सलीम, शेख मस्तान आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. सदरील मोर्चा शांततेत पार पडला. यावेळी मोठ्या संख्येने बहुजन समाज पार्टीच्या कार्यकर्त्यांची व महिला मंडळांची उपस्थिती होती.
नगरपालिका या प्रश्नाबद्दल एवढी उदासीनता दाखवते की विचारता सोय नाही. जसं की तेवीस तारखेला पत्र दिलेलं आहे, आणखी सीओला माहीतच नाही म्हणा पत्र आपल्याला, असंच म्हणावं लागलं. म्हणजे मोर्चा आहे आणि सीओ सुट्टी घेऊन बायकोच्या कुशीत आहे, लोकांचा परेशान आहे. या पद्धतीची उदासीनता या ठिकाणी दाखवण्यात येत आहे. आज जो बहुजन समाज पार्टीतर्फे
आता असते.
पूर्णा नगरपालिकेवर बेधडक असा मोर्चाचं नियोजन करण्यात आलं होतं, ते म्हणजे दिनांक तेवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी पूर्णा नगरपालिकेला आम्ही एक पत्र दिलं होतं की या ठिकाणी जे काय घरपट्टी वाढ झालेली आहे त्या घरपट्टीमध्ये प्रायव्हेट एजन्सीला देऊन ते सर्वे करून घेण्यात आला, परंतु ज्या पद्धतीनं शासनानं अबकड लावून दिलंय त्या पद्धतीनं झालेलं नाही हे आमच्या लक्षात आलं. त्यामुळं आम्ही त्यांना निवेदन दिलं व सांगलं की निवेदन देत असताना त्यांनी आम्हाला सांगितलं की सत्तावीस तारखेपर्यंत आक्षेप घेण्याचं वेळ आहे, आक्षेप घ्या. परंतु दोन हजार आपलं तेवीस तारखेला आम्ही निवेदन देत असताना आम्हाला सांगितलं की आक्षेप सत्तावीस तारखेपर्यंत घेण्यात येत आहेत, परंतु त्या ठिकाणी आमच्या असं लक्षात आलं की पूर्णा शहरामध्ये पन्नास टक्के लोकांना नोटिसाच पोहोचल्या नाहीत. तर तेवीस आणि सत्तावीस तारीख शेवटची होती आक्षेपाची, तर त्याच्यामुळं आम्ही त्यांना सांगितलं की आक्षेप न आक्षेप अर्ज न घेता पूर्ण शहराचा सर्वे करा आणि पुन्हा सर्वे करून प्रत्येक घराला ज्या पद्धतीने शासनानं अबकड लावून दिले चौरस मीटरमध्ये घरपट्टी देण्याचं शासनाचे निर्णय आहेत त्या पद्धतीने द्या म्हणून सांगण्यात सांगला आम्ही. तरी आज जर मेच्या शेवटपर्यंत जर नाही झालं तर दोन जूनला आम्ही मोर्चा घेऊन येऊ असं सांगण्यात आलं होतं, परंतु यांनी एकतीस तारीख पर्यंत काहीच केलेलं नाही. त्यामुळं नाईलाजास्तव आम्हाला या पूर्णा नगरपालिकेवर मोर्चा घेऊन यावं लागलं. आणि या नगरपालिकेची अशी उदासीनता दिसून येत आहे की तेवीस तारखेला पत्र देऊन सुद्धा या ठिकाणी सीओ पळून गेलेला आहे आणि या नगरपालिकेमध्ये जे की ओएस साहेबाला कोणताही अधिकार नाही की काय असं मला वाटतंय. जसं की ओएस साहेब सीओच्या नंतर ओएस साहेब हा सीओचे अधिकार वापरू शकतात, परंतु त्यांनी असं सांगितलं आता निवेदन देत असताना की हे पत्र जसं आले तुमच्या पाच मागण्याचं ते पत्र जशाच तसं मी सीओ साहेबाला कळवतो आणि तुम्हाला लेखी कळवण्यात येईल. परंतु आमचं एक म्हणणं असं आहे की हे आम्ही ज्या काही मागण्या केल्यात की अवाजवी लावलेली घरपट्टी ही कमी झालीच पाहिजे, तसेच माता रमाई घरकुल योजना, प्रधानमंत्री आवास योजना यांचे हप्ते नियमित व लवकरात लवकर मिळालेच पाहिजे. ठोस पाऊल नगरपालिकेने पुढे उचललं पाहिजे. जे की बरेच घरकुल योजनाचे अर्ज या ठिकाणी पडून आहेत, त्यांना सुद्धा सँक्शन झालेलं आहे, परंतु त्यांना आणखी त्यांना त्यांचा हप्ता पडलेला नाही किंवा घराचे काम चालू करावं असं एखादा कोणता कागद देण्यात आलेला आहे.
सर, आपल्या आपल्या मागण्या मान्य न झाल्यास आपण आपलं पुढील आंदोलन काय राहील, कशी दिशा? पुढील भूमिका
पुढील भूमिका अशी राहील की आज शांततेच्या याच्यामध्ये आम्ही आंदोलन केलेलं आहे, परंतु यापुढे उग्र आणि तीव्र असं आंदोलन करण्यात येईल असा पक्षाच्या वतीनं या ठिकाणी प्रदेश महासचिव अनिरुद्ध रणवीर आहेत, तसेच जिल्हाध्यक्ष युवराज सूर्यता साहेब आहेत, तसेच जिल्हा प्रभारी भीमजी जोंधळे आहेत, समाधानजी पोटभरे आहेत, असे अनेक पदाधिकारी या ठिकाणी आहेत. यांच्या साक्षीने मी असं जाहीर सांगतो की यापुढे उग्र आंदोलन करण्यात येईल आणि जे काही त्या दरम्यान काही घडेल त्याची सर्वस्वी जबाबदारी या सीओवर, या नगरपालिकेवर, या नगरपालिकेच्या प्रशासनावर राहील. यापूर्वी सुद्धा आम्ही या रमाई घरकुल योजनेसाठी एकोणीसशे पंच्याण्णवचा पुरावा मागत होते, पण आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन केली आणि आम्हाला असं लक्षात आलं की म्हणजे गव्हर्नमेंट जी आर नसताना इथल्या इथं नगरपालिकेच्या याच्यावर ते एकोणीसशे पंच्याण्णवचा पुरावा मागत होते. आम्ही त्याच्यावर धरणे आंदोलन केली आणि एकोणीसशे पंच्याण्णवचा पुरावा घेणार नाहीत असं लेखी आश्वासन दिलं आणि त्यावर आता यापुढं पंच्याण्णवचा पुरावा मागत नाहीत या ठिकाणी नगरपालिकेला, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद म्हणतो. आणि
सर, किती किती आपण उग्र आंदोलन काय केलं तरी इथं शिव गैरहजर राहतो, त्याबद्दल काय म्हणतो, काय करू?
सीओ जरी गैरहजर राहिले तर त्यांचे वरिष्ठ जे कोणी असतील त्यांना आम्ही घेराव टाकू आणि त्या सीओ बद्दल सीओची जागा काय त्यांना विचारू.
जे काही आहे ते आता आमचं उत्तर त्यांना समाधानकारक देण्यात येईल आणि जे काही होईल पुढे काम करण्यात येईल.
पण मुख्याधिकारी साहेब का वेळोवेळी मोर्चे आंदोलन असेल तर गैरहजर असतात, काय कारण आहे?
मुख्याधिकारी साहेब आहेत, त्यांना जिल्हाधिकारी कार्यालयात काम असते, विभागीय आयुक्त कार्यालयात असते, एस डी एम साहेबांकडे मिटिंग असते, प्रत्येक ठिकाणी मिटिंग असते.
कुठल्याच आंदोलन आम्हाला दिसत नाहीत, म्हणजे
असं कदाचित झालं असेल तुम्ही यांना आणि ती मिटिंगला गेलं असं झालं.
म्हणजे महिना महिना सुट्टीवर असतात का? एक एक महिना सुट्टीवर असतात.
नाही नाही सुट्टी
अतिक्रमण काढू लागली, देखावा केला, नंतर ते बी नाही निघलं.
नाही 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 तसं सुट्टीवर नाही, आता सुट्टीवर गेले
ते अतिक्रमणच काय झालं?
कारवाई चालू.
बोला सर.
म्हणजे आता जे मागण्यासाठी जे केलं मोर्चा काढलेला आहे, या मोर्चाचे जे मागण्या आहेत पाच, या पाचही मागण्याबद्दल माननीय मुख्याधिकारी साहेब यांच्याकडे दाखवण्यात येईल आणि त्याप्रमाणे त्याच्यावर कारवाई करण्यात येईल.